बऱ्याचदा आपल्याला भडंग किंवा चिवडा करताना फोडणी कशी तयार करायची किंवा आपण जे चिवड्यामध्ये भडंगमध्ये जे मसाले घालणार आहे ते जिन्नस कितपत फ्राय करायचे, ते कसे भाजायचे हे बऱ्याच आपल्या मैत्रिणींना लक्षात येत नाही, गोंधळ उडतो. तर त्यांच्याचसाठी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत भडंगमध्ये तयार करण्यासाठी किंवा भडंगमध्ये मिक्स करण्यासाठी हे सगळे जिन्नस आहे त्यांची फोडणी कशी तयार करायची. खूप सोपी पद्धत आहे, अगदी नवशिके किंवा नवकीताई असेल तिलासुद्धा हे पटकन जमणार आहे. तर गॅसवरती मोठी कढई ठेवून एक मोठी वाटी तेल याच्यामध्ये मी गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम करेपर्यंत गॅस तुम्ही मोठा ठेवायचा आहे. कडकडीत तेल गरम झालं की एक वाटी निवडलेले मोठे मोठे शेंगदाणे आहेत ते त्याच्यामध्ये घालायचे आहेत. आणि आता मात्र गॅसची आच आहे ती मीडियम टू लो करायची आहे आणि मस्त हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. जेवढ्या मंद आचेवरती तुम्ही शेंगदाणे भाजाल तेवढे शेंगदाणे आतपर्यंत छान खमंग आणि खुसखुशीत भाजले जातात, त्यांचा रंगही बदलत नाही आणि व्यवस्थित ते थंड झाल्यानंतर आपल्या भडंगमध्ये छान खमंग आणि खुसखुशीत लागतात. मंद आचेवरतीच मी हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, कारण ऑलरेडी आपण तेलाचं टेम्परेचर हाय करून तापवून घेतलं होतं. सो आता हे शेंगदाणे या पद्धतीने आपल्याला भाजायचे आहेत. इथे अजिबात कुठेही हे जिन्नस भाजताना गॅसची फ्लेम अगदी हाय करायची नाही. तुम्हाला वाटलं की थोडंसं तेलाचं टेम्परेचर कमी झालं असेल आपला दुसरा जिन्नस ॲड केल्यानंतर, तर हलकीशी तुम्ही मंद आहे ती गॅसची आच थोडी वाढवू शकता मीडियम फ्लेमवरती. सो आता आपले हे शेंगदाणे व्यवस्थित याच्यामध्ये फ्राय होत आहेत. पूर्ण शेंगदाणे फ्राय होईपर्यंत वाट बघायचं नाही किंवा पूर्ण शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे नाहीत. एक दोन ते अडीच मिनिटं झाली की आपल्याला त्याच्यामध्ये दुसरा जिन्नस ॲड करायचा आहे. ते इथे एक वाटी डाळवं घेतलेलं आहे जे आपण भडंगमध्ये किंवा चिवड्यामध्ये भाजक्या पोह्यांच्या चिवड्यामध्ये घालतो. आता ही फोडणी मी तुम्हाला तयार करायची दाखवते. ते तुम्ही भडंगमध्ये, मक्या चिवड्यामध्ये किंवा डाएट पोह्यांच्या चिवड्यामध्ये, भाजक्या पोह्यांच्या चिवड्यामध्ये किंवा चपट्या पोह्यांच्या चिवड्यामध्ये सुद्धा तुम्ही ही फोडणी घालू शकता. कारण तुम्हाला जे यातले जिन्नस आवडत आहेत ते तुम्ही याच्यामध्ये ठेवा, जे आवडत नाही तो स्किप केला तरीही चालेल. आता पुन्हा एक दीड मिनिट आपल्याला ही भाजकी डाळवं जे आहे ते तेलामध्ये भाजल्यानंतर या शेंगदाणा आणि डाळव्यामध्ये मी एक वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घातलेले आहेत. हे काप अतिशय पातळ चिरलेले आहेत आणि तुम्ही बघाल तर कडकडीत तेलामध्ये आपण जर सुक्या खोबऱ्याचे काप घातले तर ते पटकन लाल होतात. त्यावेळेला तुम्हाला त्या खोबऱ्याची टेस्ट आहे ती चिवड्यामध्ये किंवा भडंगमध्ये वेगळी लागू शकते. तर ही ट्रिक वापरून तुम्ही जर हे जिन्नस भाजाल, फोडणी तयार कराल तर अतिशय व्यवस्थित ही फोडणी तयार होणार आहे. खोबऱ्याचा जो कलर आहे तो सुद्धा लगेच चेंज झालेला नाही, तुम्ही पाहू शकता. फोडणीमध्ये टाकून बराच वेळ झालेला आहे तरीसुद्धा त्याचा कलर चेंज झालेला नाही. त्यानंतर हिरवीगार अशी मूठभर मी कढीपत्त्याची पानं धुवून स्वच्छ सुकवून घेतलेली होती, त्याला सुक्या कॉटनच्या कपड्यामध्ये व्यवस्थित पुसून घेतलेली होती, ज्यामुळे तेलामध्ये टाकल्यानंतर ते तडतडणार नाही तेल किंवा अंगावरती तेल उडण्याची शक्यता फार कमी होते. आता त्यानंतर हे जिन्नस भाजले की आपल्याला ह्याच्यामध्ये ही कोथिंबीरसुद्धा मी स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्यामध्ये रुमालामध्ये गुंडाळून ठेवली होती आणि दोन तासांनी ती पूर्ण सुकी झाल्यानंतर बारीक चिरून घेतलेली आहे आणि या फोडणीमध्ये मिक्स केलेली आहे. तुम्ही जर कोथिंबीरीची हिरव्या कोथिंबीरीची फोडणी भडंगमध्ये द्याल तर भडंग इतका टेस्टी आणि इतका भन्नाट लागतो, त्याचा कलरसुद्धा इतका फ्लेवर उठून दिसतो की विचारू नका. तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करा. तर हे व्यवस्थित सगळे जिन्नस आता फ्राय झालेले आहेत. गॅसची आच आत्ताही आपली मंदच आहे. मंद आचेवरच आपल्याला हे सगळे जिन्नस व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. एक पाच ते सात मिनिट लागतात आपल्याला या सगळ्या गोष्टी व्यवस्थित भाजण्यासाठी. आता हे व्यवस्थित सगळ्या गोष्टी ह्याच्यात तळलेल्या आहेत किंवा फ्राय झालेल्या आहेत, त्याला खमंगपणा आलेला आहे. तुम्ही पाहू शकता मी हे ताटामध्ये काढताना खोबऱ्याचा, डाळीचा किंवा शेंगदाण्यांचा कलर अजिबात लाल जास्त झालेला नाही. परफेक्ट कलर आपल्याला आलेला आहे जसा आपल्याला हवा आहे तसा. आणि आता हे तेलातून आपण सगळे जिन्नस काढून घेतल्यानंतर जे तेल शिल्लक राहते ते आपल्याला बाजूला काढून ठेवावं लागणार नाही, कारण आपल्या भडंगसाठी जितकं तेल लागणार आहे तितकाच मी ते तेलाचा अंदाज घेऊन हे तेल कढईमध्ये गरम करून घेतलं होतं. आता हे सगळे जिन्नस बाजूला काढून झाल्यानंतर कढईमध्ये याच तेलामध्ये आपल्याला भडंगसाठी लाल तिखट आणि लसूण एक पंधरा ते वीस लसूण पाकळ्या मी ठेचून घेणार आहे आणि लाल तिखट सोबतच ठेचणार आहे. ह्याची आपल्याला थोडीशी जिरे टाकून याच्यात फोडणी खमंग तयार करायची आहे भडंगासाठी. आणि हे सगळे जिन्नस मी ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. आता गॅस इथे बंद केलेला आहे थोडा वेळ. आणि आपण जे हे सगळे भाजलेले जिन्नस आहेत जे भडंगमध्ये मिक्स करण्यासाठी त्याची अतिशय टेस्ट आणि क्वालिटी तुम्ही पाहू शकता, व्यवस्थित फ्राय झालेले आहे. आता गरम गरम आहे तोपर्यंत त्याच्यामध्ये फक्त या जिन्नसांना चव देईल इतपतच आपल्याला मीठ टाकायचं आहे. म्हणजे व्यवस्थित ह्या गोष्टींना मीठ लागलं जाईल. आणि भडंगमध्ये तुम्ही जेव्हा वरून मीठ टाकता तेव्हा बऱ्याच वेळेला खोबरं किंवा शेंगदाणं बिना मिठाचं लागतं मध्ये मध्ये खाताना, तर त्यासाठी ह्यांना चव येईल इतपतच आपल्याला याच्यात मीठ टाकायचं आहे. तुम्ही याच वेळेला भडंग मसाला किंवा तिखट मसाला जो तुम्ही भडंगमध्ये घालणार आहात तो सुद्धा टाकून घेऊ शकता, पण तुम्ही वरनं टाकणार आहे. आणि अशा पद्धतीने ही खूप पटकन आणि अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये फोडणी तयार होते आणि तुमचा भडंग किंवा चिवडा अतिशय खमंग खुसखुशीत होतो. तर नेक्स्ट टाईम चिवडा किंवा भडंग करताना ही ट्रिक नक्कीच ट्राय करून पाहणे. असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.